कधी पोरी बघशील?
कुठं पोरी बघायला आलो?
आमची गाडी बंद पडली.
तुमची केस पिकली, लगीन कधी कराल? टेन्शन घेतला, पोर नाही भेटत.
हॅलो एव्हरीवन, तर तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती.
आज आम्ही चाललो एकविराच्या पालखीला, भेटू कारला.
तर आम्ही कधी दोघं सोबत एकविरेला गेलो नाही, हा आमचा फर्स्ट टाईम आहे.
आणि पालखीला पण मी कधी गेलो नाही, तर पालखीचा पण आम्ही फर्स्ट टाइम चालले मी. हे आमचे पहिले जाऊन आलेले आहेत पालखीला. तर आता मी रात्री निघलेलो आहोत. बघू आता किती टाइम होतो आणि कधी पोहोचतो आम्ही.
टाइम किती आता? 8 वाजला म्हणजे.
10 वाजते ना आपल्याला.
बघू आता कसा एक्सपिरियन्स होते.
एक्सपिरियन्स खरा जर अनुभवायचा असेल ना तर 5-5:30 वाजता पोहोचत होता एकदम.
हे आमचे दोन मेंबर आहेत, बघा कसे उभे आहेत.
कधी पोरी बघशील?
ओय! कधी पोरी बघशीव?
कधी पोरी बघशील? कुठे पोरी बघायला आलो?
तर आताच आम्ही उतरलो आहोत CNG भरासाठी.
हे आमचे भाऊ दोघं जण आमच्या सोबत आणि ते आमच्या तिकडे उभे आहेत. तर आता आम्ही जाऊ
एकविरेला.
साधू नाही काय?
आमची गाडी अटकलेली आहे, फुल ट्रॅफिक आहे.
किती ट्रॅफिक आहे, छान ट्रॅफिक आहे.
आमच्या गाड्या अटकल्या, ते पण ट्रॅफिक किती फुल जाम आहे.
प्रॉब्लेम नाही आहे तिथे.
आणि आम्ही आमची दोन माणसं ट्रॅफिक करतात ना, गाडीवर लक्ष ठेवतात.
त्यांना स्टॉप स्टॉप घेऊन जायला लागेल.
किती ट्रॅफिक आहे.
सकाळी निघलो होतो,
बाराकले.
लोक आताच चालली.
आता जास्त लोक झाले सकाळपेक्षा.
रिक्षा बघ, रिक्षा पॉवर बघ.
ए, थांब रे.
पिकअप बघ.
इकडे इकडे नाही.
आमची गाडी बंद पडली.
बंद ना पडली.
किती ट्रॅफिक आहे. इधर देखो. दोन शब्द.
दोन शब्द.
किती ट्रॅफिक आहे ना, पोचू ना आज एकविरेला.
पडलो असतो का? अजून येऊ रे मध्ये टर्न आहे काय? अरे हायवेची आहे ही.
आमची गाडी तापले म्हणून आम्ही इथं थांबलोय थोडा वेळ.
इथं किती गाड्या थांबल्यात आणि किती ट्रॅफिक लागले बघा.
अजून
हाय करा.
भाऊ,
ओ भाऊ, तुमची केस पिकली, लगीन कधी कराल? टेन्शन घेतला पूर्ण भेटत. जर कोण पोर असेल तर सांगा. पोरं चांगलं आहे. इथे एवढी ट्रॅफिक आहे का बायका सगळी लोक चालत जायला लागलेत.
किती ट्रॅफिक आहे.
चालवलं पण आपली गाडी मागं गेली नाही जास्त.
नवीन गाडी आहे.
नाही,
जुनी गाडी, जुनी गाडी असती तरी तू आता जुनी गाडी चालवलीस ना, तुला समजला असता.
सोडाची मुवमेंट बरोबर होती रे.
ती वॅगनार बघितलीस काय?
नाही रे बाबा, चिकतो तर भीती वाटत नाही. एक तर कसला पुऱ्यान थांबला.
जुन्या गाडी. माझा आयडी दाखवला असता तो.
फायनली पोहोचलो. फायनली आम्ही चढणं चालू केलेलं आहे.
पायऱ्या चढतो पायऱ्या, आणि इथं गर्दी कमी आहे तर लाईट गेली त्यामुळे नुसता कालोख आहे. पुढचा काय दिसत नाही, फ्लॅश लाईट चाललो होतो.
तर आताच आम्ही इथे एक ब्रेक घेतलेला आहे, शॉर्ट ब्रेक.
काकडी ब्रेक
काकडी ब्रेक.
20 ला काय महाग झाली, 10ला होती.
हे गांधीजी कुठचे आहे ते? महाराष्ट्र इंडियातले काय?
कशी आहे काकडी?
गांधीजी इंडियातले ते बोलत होतो.
20 ला घे.
चला,
अरे खाता तरी
तर आम्ही इथं ओटी घेतलेले आहे आणि आता आम्ही वरती
चाललोय.
नाव दाखव, नाव दाखव याचा.
हा, यांच्याकडून घेतलेली आहे. तुम्ही तिथून नका घेऊ पण.
पुष्प भांडा चपला ठेवला मी त्याचा.
ए, असं प्रमोशन नको करायचा.
हाय हाय पार्टी हाय.
चलो.
तीन ओट्या प्लस चपला.
पाच चपला.
पाच चपला, तीन ओट्या पाच चपला.
तर आम्ही ऑलमोस्ट आता पोहोचलेलो आहोत. आता जातो आतमध्ये.
फोटो काढ.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत एकविरेला.
हम्म.
आता 12 वाजून गेलेत. किती वाजला?
आता इथे एवढी गर्दी नाही. मस्त की.
20-25 मिनिटांत दर्शन होईल भाऊ.
तर चला, दर्शन घेऊन भेटतो.
आणि चिपाक्षी व्हिडिओ अंदाज लाईनीला, थेट लाईनीला.
चेन्नई एक्सप्रेस.
आता जस्ट आम्ही आई माऊलीचं दर्शन करून निघलो. मंदिरात एकदम प्रसन्न वातावरण आणि गर्दीचा माहोल म्हणजे एकदम भन्नाट.
आता कुठं चाललो?
आता आम्ही चाललो घरी.